भुसणीच्या मल्लांनी गाजवला जळकोट येथील कुस्तीच्या दंगलीचा आखाडा. लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे श्री दत्त जयंती निमित्त मंदिर समिती आणि नगरपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या आखाड्यात कुस्त्या खेळण्यासाठी दिल्ली, नांदेड, परभणी, धाराशिव, हरियाणा, लातूर यासह अन्य ठिकाणचे चॅम्पियन मल्ल मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दुपारी दोन वाजता उपनगर अध्यक्ष मन्मथ किडे आणि मंदिर संस्थानचे अध्यक्ष अवधूत गबाळे यांच्या हस्ते हनुमंतांच्या समोर श्रीफळ फोडून दंगलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी पंच म्हणून मुकराम बंडे, संतोष चव्हाण, शंकरअण्णा धुळशेट्टे, गित्ते, दत्तात्रय तिलमिलदार, राजकुमार कामसेट्टे, उस्मान मोमीन, प्रकाश गट्टेवार यासह अन्य पंच आखाड्यात होते. तर कुस्त्या पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. सायंकाळी पाच वाजतापर्यंत शेकडो मल्लांनी खेळ दाखवत कुस्त्या जिंकल्या. तर शेवटची कुस्ती मनीष रेल्वे डिव्हिजन नांदेड आणि दीपक सगरे भुसनी तालुका औसा जिल्हा लातूर या दोन मल्लांमध्ये झाली. यात नांदेडच्या मनीषला चीत करून भुसणीच्या दीपक सगरेंनी अंतिम कुस्तीही जिंकली. तर आश्चर्याची बाब म्हणजे भुसणीच्याच भैया पाटील तालमीतल्या सतरा वर्षाच्या कार्तिक हंकारलेला तब्बल तीन वेळा आखाड्यात फिरवले. मात्र कार्तिक या मल्लासोबत कुस्ती धरण्यासाठी आखाड्याच्या बाजूने बसलेल्या कुठलाच मल्ल धाडसीने उठून हात दिला नाही. म्हणून दंगलीच्या आयोजकांनी कार्तिकचा फेटा बांधून सन्मान केला आणि त्यांनाही सर्वश्रेष्ठ मल्ल म्हणून पहिलं बक्षीसही दिलं. त्यामुळे भुसणीच्या भैया पाटील तालमीतल्या मल्लांनी
आहोत. यामुळे आपण सर्वांना विनंती की श्रीफळ अर्पण होता सर्वजण जोरदार टाळ्याने स्वागत करावं. अशा पद्धतीने या कुस्तीच्या
कृपया मल्लांना विनंती आहे, मैदानात कोणी येऊ नका, सरका पाठीमागं.
ग्राउंडमध्ये तीन कुस्त्या चालू आहेत. तिन्ही पंचांना विनंती आहे, कृपया आपण तिन्ही कुस्त्यावर आपलं पूर्णपणे निरीक्षण असावं. बाळू डांगे आपल्या समोरची कुस्ती. ओके.
दत्तगुरुजी ह्या पोझिशन मध्ये.
कृपया मल्लांना विनंती आहे, मैदानात कोणी येऊ नका, सरका पाठीमागं.
ग्राउंडमध्ये तीन कुस्त्या चालू आहेत. तिन्ही पंचांना विनंती आहे, कृपया आपण तिन्ही कुस्त्यावर आपलं पूर्णपणे निरीक्षण असावं. बाळू डांगे आपल्या समोरची कुस्ती.
कार्तिक खंकारेला माझं भुसणी जाऊ मी.
हं.
कोण जोडीदार भेटलं नसल्यामुळं खेळायला सत्कार केले.
हं. हं. कुठल्या तालमीचा आहेस?
भैया पाटील त्यांनी भुसणी.
हं. किती वेळ झाला खेळायला?
जोरान बोल जरा.
ती खेळता?
मी दहा वर्ष झालं कुस्ती खेळतोय.
हं.
माझे वस्ताद भैया पाटील हे आहेत, सोबत आहेत माझ्या त्यांनी पण.
हं. हं. ओके.
माझं नाव दीपक नागनाथ सगरे, बाल हनुमान व्यायामशाळा भुसणी, वस्ताद भैया पाटील.
हं. हं. हं.
मी नॅशनल चार नॅशनल खेळलेलो आहे व जत्रेच्या अनेक कुस्त्या जिंकलेलो आहे.
हं. हं. आज?
आज माझी कुस्ती एक नंबर होती जळकोट येथे, दिल्लीच्या पैलवानासोबत, मंजित कुमारसोबत कुस्ती होती.
हं. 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 हं.
मी ती कुस्ती जिंकलेलो आहे.
आतापर्यंत कुठले कुठले पदक मिळाले?
मी लातूर केसरी आहे गेल्या वर्षी, आता जागजी केसरी आहे.
हं. हं.
माझे चार वेळा नॅशनल आहेत.
हं.
महाराष्ट्राला पण खूप मेडल आहेत. खाडगाव खाडगाव केसरी आहे मी.
हं.
कारण की आपला पैलवान अ, चांगल्या पद्धतीचा खेळाडू आहे त्याच्या वयोगटामधला, आणि त्याच्या वयोगटामध्ये त्याला इथं प्रतिस्पर्धी न मिळाल्यामुळे कुस्ती खेळाय कोणीच नसल्यामुळे त्याचा मानसन्मान केला.
हं. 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 कुठला पैलवान आहे हा?
आम्ही आहे राहणार भुसणी, तालुका औसा, जिल्हा लातूर.
हं. तालीम?
तालीम भुसणीला आहे, बाल हनुमान आखाडा.
हा आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदान मारला?
हा राज्यस्तरीयला मिडल आहेत, नॅशनल खेळला आहे.
हं.
हा
पूर्ण मैदान फिरवलं पण सलामी मिळाली नाही.
हो, दोन वेळेस फिरवलं त्याला, पण कोणच उठलं नाही पा त्यामुळं त्याला सत्कार करून बक्षीस दिलं.
हां, त्यामुळं हं. दिलं.